नमस्कार. महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य या सिरीजमधील आपण आज पुढचं व्यक्तिमत्व बघणार आहोत, जे आहे विष्णू शास्त्री चिपळूणकर. ठीक आहे, आजचं आपलं शेवटून 2 नंबरचं लेक्चर आहे. पुढचं लेक्चर येणार आहे एकत्रित म्हणून. ठीक आहे, हे आपलं शेवटचं लेक्चर आहे, ज्यात जे काही व्यक्तिमत्व बाकीचे राहिले असतील आणि ज्यांच्यावर प्रश्न आलेले असतील ते म्हणजे एकत्रित या टॉपिकमध्ये असणार आहे. आपण काय बघत आहोत तर कंबाईन मुख्य ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षेला आलेले PYQ आपण बघत आहोत. कोणत्या पुस्तकातून तर आदरणीय प्रवीण चोरमले सरांचं मुख्य परीक्षेचं ॲनालिसिसचं पुस्तक आहे, त्याच्यातून बघतोय. तर बघा, स्टार्ट करूया विष्णू शास्त्री चिपळूणकर यांचं जीवनचरित्र समजून घ्यायला. ठीक आहे, बघा त्यांच्यावर प्रश्न काय आलेला आहे, खालीलपैकी कोणास दुसरे बृहस्पती म्हणून संबोधले जाते? तर त्याचं उत्तर काय आहे? तर त्याचं उत्तर आहे कृष्णाशास्त्री चिपळूणकर. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल बघतो आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर, उत्तर तर आहे कृष्णाशास्त्री चिपळूणकर, तर बरोबर चाललं आहे आपलं. तर बघा, कृष्णाशास्त्री चिपळूणकर कोण होते? तर हे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे वडील होते. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि दोघांची माहिती आपण जेवढी दिली आहे तेवढी बघणार आहोत. बघा, पुन्हा सांगते, विष्णुशास्त्री चिपळूणकर बघत आहोत. प्रश्न विचारला आहे खालीलपैकी कोणास दुसरे बृहस्पती म्हणून संबोधले जात असेल? त्याचं उत्तर आहे कृष्णाशास्त्री चिपळूणकर. हां, आता माहिती बघा, कृष्णाशास्त्री चिपळूणकर/विष्णुशास्त्री चिपळूणकर. हां, कृष्णाशास्त्री चिपळूणकर हे वडील होते कोणाचे? विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे. ठीक आहे, कृष्णाशास्त्री चिपळूणकर यांचा लाईफस्पॅन बघा 1824 ते 1878. आता हे मी गुगलवर बघितलेलं आहे, 1824 ते 1878. आणि विष्णुशास्त्री चिपळूणकरांचा आहे 1850 तर 1882. म्हणजे यांचं पण किती कमी वयात निधन झालेलं आहे बघा, 31-32व्या वर्षीच त्यांचं निधन झालेलं आहे. यापूर्वी आपण दोन असे समाजसुधारक पाहिलेले आहेत की ज्यांचं निधन फार कमी वयात झालेलं आहे. एक तर गोपाळ गणेश आगरकर ज्यांचं 39-40व्या वर्षी निधन झालेलं, आणि अजून एक आपण बघितलेले बाळशास्त्री जांभेकर ज्यांचं वयाचं 34व्या वर्षी निधन झालेलं, आणि यांचं पण बघा खूप कमी वयात निधन झालेलं आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचं 31-32व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, आता आपण माहिती बघून घेऊ. तर बघा, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी गद्याचे जनक म्हणून ते ओळखले जातात. मुंबई विद्यापीठाची BAची परीक्षा पुण्याच्या डेक्कन कॉलेजातून ते उत्तीर्ण झाले 1872. त्यानंतर पुणे व रत्नागिरी येथील सरकारी माध्यमिक शाळातून त्यांनी शिक्षकाची नोकरी केली.
विष्णू शास्त्र्यांचे वडील कृष्णशास्त्री हे संस्कृतज्ञ होते. ठीक आहे, काय होते ते? संस्कृतज्ञ. कृष्णशास्त्र्यांनी चालविलेल्या शालापत्रक या मासिकातून विष्णू शास्त्र्यांच्या लेखनाचा आरंभ झाला. शालापत्रक कोणाचं मासिक होतं? कृष्णशास्त्री यांचं. ठीक आहे, त्या मासिकातून विष्णुशास्त्री यांचा लेखनाचा आरंभ झाला 1968 व त्यानंतर काही वर्षातच ते ह्या मासिकाचे संपादकही झाले. कळालं तुम्हाला? शालापत्रक विचारलं तर कृष्णशास्त्री यांनी चालवलेलं होतं ते. तथापि त्यांच्या संपादकीय कारकिर्दीत शालापत्रकातून सरकार व ख्रिस्ती मिशनरी यांच्यावर त्यांनी केलेल्या खोचक टीकेचा गवगवा होऊन शालापत्रक बंद पडले. ठीक आहे, पुढे बघा. सरकारी नोकरीत असतानाच त्यांनी निबंधमाला हे सुप्रसिद्ध मासिक काढले. कोणी? विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी. 1874ला जबा मोडक आणि काना साने यांच्या सहकार्याने काव्येतिहास संग्रह हे मासिक सुरू केले. काव्येतिहास मासिक कोणाचं? विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं. आपल्या देशातील लोकांनी रचिलेले काव्ये, लिहिलेले इतिहास, बखरी असे साहित्य प्रसिद्ध करून त्यामार्गे देशसेवा करणे हा हे मासिक काढण्यामागील हेतू होता. तथापि ह्या मासिकावर विष्णुशास्त्र्यांनी संपादक म्हणून आपले नाव घातले नव्हते. ठीक आहे, आपलं नाव नव्हतं घातलं त्यांनी. पुढे बघा, 1880 मध्ये नव्या पिढीच्या मनावर देशाभिमानाचे संस्कार करण्यासाठी टिळक आगरकरांच्या सहकार्याने त्यांनी पुण्यात न्यू इंग्लिश स्कूल ही ख्यातनाम शाळा स्थापन केली. हे पण आपण आधीच्या लेक्चर्समध्ये बघितलेलं आहे. पुढे बघा, याशिवाय चित्रशाळा, आर्यभूषण छापखाना, किताबखाना यांसारखे समाज शिक्षणोपयोगी उपक्रम त्यांनी सुरू केले. प्लीज हे सगळं लक्षात ठेवा. चित्रशाळा, आर्यभूषण छापखाना, किताबखाना. ठीक आहे, याच आर्यभूषण छापखान्यात केसरी व मराठा वृत्तपत्रांचे अंक प्रकाशित झाले. ठीक आहे, कृष्णशास्त्री चिपळूणकरांनी सुरू केलेल्या सॅम्युएल जॉन्सनच्या रासेलस या ग्रंथाचे भाषांतर विष्णू शास्त्र्यांनीच शालपत्रकातून क्रमशः पूर्ण केले. ह्याच मासिकातून कालिदास, भवभूती, बाण, सुबंधू आणि दंडी या संस्कृत कवींवर त्यांनी जे समीक्षात्मक निबंध लिहिले ते पुढे संस्कृत कविपंचक या नावाने प्रसिद्ध झाले. आवृत्ती दुसरी, 1891. पुढे बघा, आमच्या देशाची स्थिती आणि मुद्रण स्वातंत्र्य हे दोन लेख त्यांच्या राजकीय लेखनापैकी विशेष उल्लेखनीय होते.
आमच्या देशाची स्थिती आणि मुद्रण स्वातंत्र्य <clears throat> नीट लक्षात घ्या, दोन्हीही महत्त्वाचे आहे. आमच्या देशाची स्थिती आणि मुद्रण स्वातंत्र्य हे दोन लेख त्यांच्या राजकीय लेखनापैकी विशेष उल्लेखनीय होते. विचारलहरी हे पाक्षिक कृष्णशास्त्री चिपळूणकरांशी संबंधित आहे. विचारलहरी हे काय पाक्षिक होतं आणि ते कोणाशी संबंधित आहे? कृष्णशास्त्री चिपळूणकरांशी संबंधित आहे. विचारलहरी, मराठी शालापत्रक या नियतकालिकाचे संपादन यांनी काही काळ <clears throat> केले. कृष्णशास्त्रींनी पद्यरत्नावली हा ग्रंथ 1865मध्ये प्रकाशित केला. पद्यरत्नावली विचारलं कोणाचं तर कृष्णशास्त्रींच्या, म्हणजे त्यांच्या वडिलांचा. हा ग्रंथ 1865मध्ये प्रकाशित केला. तसेच त्यांच्या अनेक विद्या मूलतत्व संग्रह हा ग्रंथही 1861मध्ये प्रकाशित झाला. कोणता? अनेक विद्या मूलतत्व संग्रह हा ग्रंथ 1861मध्ये. साहित्य सम्राट म्हणून ते ओळखले जातात, कारण त्यांनी 10 नाटके, 8 कादंबऱ्या, 2 कविता संग्रह, 2 कथासंग्रह, 8 चरित्रात्मक ग्रंथ आणि 30 ते 40 विवेचनात्मक ग्रंथ ही त्यांची साहित्य संपदा. पुढे बघा, नाट्यवाङ्मय क्षेत्रात तोतयाचे बंड, कृष्णार्जुन युद्ध ही त्यांची 2 नाटके प्रसिद्ध विशेष उल्लेखनीय आहेत. हां, तोतयाचे बंड, कृष्णार्जुन युद्ध. त्यांनी लिहिलेल्या चरित्रात लोकमान्य टिळक यांचे चरित्र अधिक महत्त्वपूर्ण आहे. गतगोष्ठी हा त्यांच्या आत्मचरित्रात्मक ग्रंथ. पुढे बघा, त्यांच्या विवेचनात्मक ग्रंथापैकी सुभाषित आणि विनोद, विवेचनात्मक ग्रंथापैकी सुभाषित आणि विनोद, मराठे व इंग्रज इन ब्रॅकेट मराठी शाहीचे शतसांवत्सरिक वाङ्मय श्राद्ध, राज्यशास्त्र, नंतर भारतीय तत्त्वज्ञान आणि हास्य विनोद मीमांसा हे विशेष प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, आता आजचा व्हिडिओ तर इथे समाप्त होतो, पण आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघू, एकत्रित हा टॉपिक बघू आणि मग आपली ही जी महत्त्वाच्या व्यक्तींची ही जी सिरीज आहे ना, ज्याच्यात आपण 24 व्यक्तिमत्व बघितले, जे मुख्य परीक्षेला ज्यांच्यावर प्रश्न येऊन गेलेले आहेत, तर ती सिरीज आपली संपेल आणि आपण पुढच्या सिरीजला स्टार्ट करू. धन्यवाद.